Hi friends, welcome to Pranalis Kitchen. मस्तपैकी असा झणझणीत असा chakalicha masala बनवलेला आहे. तर खूप सिंपल रेसिपी आहे. चकलीच्या खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत माझ्या चॅनलवर, तर तुम्ही त्या पाहून घ्या. आणि त्याच्यानंतर चिवडा मसाल्याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तर त्याने सुद्धा खूप छान होतो चिवडा. तर आपण आज chakalicha masala कसा बनवतात आणि कोणकोणत्या मिरच्या वापरल्या जातात त्या बघणार आहोत. तर chakalicha masala बनवण्यासाठी इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे. तर 100 ग्रॅम मसाला बनवायचा असेल तर त्याच्यासाठी इथे मी ही 35 ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी 35 ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली आहे. 35 ग्रॅम मी इथे ही पटना मिरची बोलतात ती घेतलेली आहे. काश्मीरी मिरचीने आणि बेडगी मिरचीने कलर छान येतो, कमी तिखट असतात, पण ही थोडीशी स्पायसी असते. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा ओवा घेतलाय, 1.5 चमचा तीळ घेतलेले आहे, सफेद तीळ, 1 चमचा मी बडीशेप घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, म्हणजे मी हे अर्धा टीस्पूनच मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून मी हळद घेतलेली आहे. तर आता आपण chakalicha masala बनवायला सुरू करूया. आता मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर आधी आपण या सगळ्या मिरच्या ज्या आहेत, सुक्या मिरच्या, त्या आपण फ्राय करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये साधारणपणे 100 ग्रॅम मसाला तयार होतो चकलीचा. आणि ह्या आपण अशाच भाजून घ्यायच्या आहेत, जास्त काळ्या करायच्या नाही आहेत, फक्त थोड्याशा गरम झाल्या पाहिजेत, म्हणजे मग त्याची पावडर खूप छान होते. तर या फक्त भाजून घेऊया चांगल्या. मिरच्या आता आपल्या भाजल्या आहेत, चांगलाच ठसका बसतो त्याचा. तर आता या भाजून झालेल्या आहेत, चांगल्या रोस्ट झाल्यात. आता आपण या मिक्सरला बारीक करून घेऊया, याची पावडर करून घ्यायची. आता थंड झाल्यानंतर आपण याची पावडर करून घेऊया. आपल्या मिरच्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण हे तीळ आणि बडीशेप आणि ओवा भाजून घेऊया.
आता हे सुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर चांगलं थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचं. बघूया आपण किती बारीक झालाय तो. आपल्याला अजून बारीक करून घ्यायचं आहे, थोडं पावडर करायची पूर्ण त्याची. आता हा चांगलाच बारीक झालाय. आता आपण हे ओवा, बडीशेप आणि तीळ घेतलेले ते बारीक करून घेऊया. आपली आता ही सुद्धा चांगली पावडर रेडी झालेली आहे. आता आपण chakalicha 100 ग्रॅम मसाला रेडी करूया. तर आधी आपण ही जी तीळ, बडीशेप आणि ओवा असं आपण जे मिश्रण घेतलेलं मिक्सरला बारीक करून, त्याच्यानंतर आपण ही जी मिरची मिक्सरला बारीक केलेली त्याची पावडर करून घेतलेली, तर ती मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. ह्याच्यामध्ये आपण 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या, काश्मीरी मिरची घेतलेली, बेडगी मिरची आणि पटना मिरची घेतलेली. मसाल्याचा सुगंध असा खूप मस्त छान येतोय एकदम. आणि आपण हळद आणि मीठ सुद्धा घेतलेलं, तर ते सुद्धा मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आणि अर्धा चमचा मीठ. मीठ तुम्ही डायरेक्ट चकली जेव्हा बनवणार तेव्हा त्या मिश्रणामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. असा हा 100 ग्रॅमपर्यंत मसाला छान असा घरच्या घरी तयार होतो. त्याच्यामुळे बाजारातून विकत आणायची अजिबात गरज नाही आहे. अतिशय साधी, सोपी आणि सिंपल मसाल्याची ही रेसिपी आहे. तर मागच्या वर्षी मी चिवडा मसाल्याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली, ती सुद्धा खूप सोपी आहे आणि त्याच्याने सुद्धा चिवडा मसाला खूप छान होतो. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सुद्धा लिंक देणार आहे, तर असा हा 100 ग्रॅम मसाला मस्तपैकी रेडी झालेला आहे चकलीसाठी. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दिवाळीची अजून एक रेसिपी बघणार आहोत. So thank you so much for watching. Bye bye, take care.